मध्यरात्र होतं असं काहीतरी होतं आणि ठाण ठाण डोकं आपटतं ते भिंतीला डोकं आपटतं.
भिंतीला.
आणि तो जो मारायचा जो ज्यांचं ते हे होते ना पावर, असं नाही का की आता याचं डोकं फुटलंच पाहिजे, आणि ते लिटरली फुटलं होतं, रक्त वाहत होतं.
कुठलं?
तर मी बेडवर तसंच बसलो होतो, माझी हिंमत पण होत नव्हती की मी तिथं जाऊन की त्यांना थांबवावं. तो मला जेव्हा बोलला ना मला वाचव रे, मग त्यावेळेस म्हणलं की भाई कुछ तो गडबड. असं असं उलटा चालायचा तो, रिव्हर्स मध्ये चालायचा रोज रात्री.
रिव्हर्स.
मी अक्षरशः अशा लोकांना बघितलं की त्यांच्या पायांना किडे पडलेत, किडे पडले ते अक्षरशः. मेडिकल ट्रीटमेंट चालू आहे पण ते बरे होत नाही.
मित्रांनो, पुन्हा एकदा खऱ्या आयुष्यातील horror एक्सपिरियन्स शेअर करण्यासाठी अभय आज आपल्या सोबत आहे. अभय, तुझं पुन्हा एकदा स्वागत आहे.
Thank you.
तर आजच्या एपिसोडमध्ये आपण कोणते अनुभव ऐकणार आहोत?
आजच्या स्टोरीमध्ये मी तुला सांगतो, म्हणजे आम्ही ट्रेनिंगला गेलो आमचे, आणि मी जिथे काम करतो तिथे खूप हाय लेवलचे लोक येतात की प्लेसमेंट ऑफिसर, टॅक्स ऑफिसर, सगळ्या ऑफिसर लेवलची.
हा. हा. बरं. हम्म. बरोबर.
आणि आमची एक ट्रेनिंग होती छत्रपती संभाजीनगरला, म्हणजे त्यावेळेस त्याला औरंगाबाद म्हणायचे, आता त्याचं नाव बदललं.
बरं. हो.
तर ज्यावेळेस आम्ही ट्रेनिंगला पुण्यातून मी एकटाच होतो, आणि सॉरी पुण्यातून आम्ही दोघंच होतो, एक टॅक्स ऑफिसर होता आणि एक प्लेसमेंट ऑफिसर होता, सॉरी तिघ जण, आणि मी एक होता.
हम्म. हम्म.
तर आम्ही पण डिपार्टमेंट वेगवेगळे होते, कारण का माझं फॉरेन्सिक होतं, त्यांचं प्लेसमेंट टॅक्स ऑफिसर होतं आणि सगळ्यांचं वेगवेगळं होतं. पण जे हॉटेल आम्हाला दिलं होतं त्या हॉटेलमध्ये असं काही नव्हतं की इकडचे तिकडचे सगळे एका हॉटेलमध्ये, काही काहींना रूम शेअर होत्या, काही काही सेपरेट होत्या.
हम्म. हम्म.
तर माझ्यासोबत जो ऑफिसर होता, म्हणजे तो ऑलमोस्ट थोडा एजड असेल, आणि म्हणजे त्यांना अशी एक सवय होती की ते रात्रीचं त्यांना असं धोसरायचं, म्हणजे की मला त्यांच्या छातीवर कोणतरी बसलंय, हा असं त्यांना व्हायचं.
हा. म्हणजे जाणवायचं का? अच्छा, भासवायचं.
ते झोपेत बडबडायचे, ए मला नको मारू, ए मला हे नको. मला पहिल्या दिवशी ते जरा ऑड वाटलं, कारण का ठीक आहे, कारण का माझ्या घरात असं झालं होतं की माझं जेव्हा नवीन घराचं बांधकाम चालू होतं ना, तर माझ्या घराच्या थोडंसं पुढे माझ्या चुलत्याची खोली, आणि जेव्हा जुनं घर होतं त्यावेळेस कधी असा एक्सपिरियन्स कधीच नाही आला, 100% कधी नाही आला.
हम्म. हा.
पण जेव्हा नवीन घराचं काम चालू होतं ना, आमचं घर थोडंसं मोठं झालं आणि जुन्या घराची जी खोली होती ना, म्हणजे सॉरी ते चुलत्याची जी खोली बांधली होती ना, तिला आम्ही तोडली.
हा. हम्म.
पण माझ्या चुलत्याची खूप जिवंतपणे असताना हौस होती की मला वेगळं राहायचं.
हम्म.
एक त्याला आजार होता, त्या कारणामुळे त्याला असं वाटायचं की भावाच्या पोरांना तो आजार नको पसरू दे, म्हणून त्याला ती एक सेपरेट स्वतंत्र खोली पाहिजे. त्याचा जीव त्याच्यात अडकला होता.
हम्म.
म्हणजे असं होतं की तो ऑलमोस्ट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेता घेता एका शेवटच्या क्षणापर्यंत आला की ठीक होणार, तर आदल्या दिवशी तो वारला.
हम्म.
आणि आम्ही त्यावेळेस चौथी पाचवीला होतो, असं असं काहीतरी होतं. मग त्याच्यासाठी त्यावेळेस ती खोली बांधली होती आणि त्यानंतर ती तशीच खोली ठेवली होती. मग त्यानंतर आम्ही रेंटने वगैरे दिली होती, त्यावेळेस कधी झालं. पण जेव्हा आम्ही नवीन घर बांधलं आणि नवीन घरामध्ये जेव्हा असं हे केलं की ती खोली अर्धी तोडली आम्ही.
हम्म.
एक महिना नीट गेला त्या घरात. मग माझी जी बेडरूम आहे ना, त्यावेळेस मला असं वाटायचं की माझ्या छाताडावर कोणतरी बसलं
अच्छा.
आणि ना पकडले.
हां.
आपण एवढा जीव जीव लावतो खरं सांगतो त्या मोमेंटला की सगळं सगळं आपला जीव जेवढा असतो ना, ताकद एकजूट करतो आणि आपण त्या सिच्युएशन मधून बाहेर पडायचं.
हं.
मी तसंच गेलो, मी अख्खा जीव लावला, पण आपल्याला हलता येत नाही.
हं. हं.
दुनियातला बॉडी बिल्डर जरी असू दे, कुठला असू दे, त्या मोमेंटला नाही होत.
नाही, नाही हलणार.
म्हणजे आपण वाटतं की आपण हालचाल करतो, पण बॉडी आपली मुव्हेबल नसती नसती.
नाही.
तर मी सगळं एकजूट लावून मी कसा बसा बेडवरून उठलो, बेडरूमचं दार उघडलं, डायरेक्ट मम्मीच्या कुशीत जाऊन झोपलो डायरेक्ट.
हं.
ही गोष्ट मी घरात घरात सांगितली.
हं.
आणि आमच्या घरात कसं व्हायचं की आमच्या घरातल्या ज्या मूर्त्या होत्या ना, आमच्या म्हणजे माझ्या भावाला क्लासिकल, बहिणींना क्लासिकल मध्ये अशा अंबाबाईच्या किंवा अशा देव धर्माच्या अशा गिफ्टमध्ये ट्रॉफी पण भेटलं होतं.
हां.
तर त्या टर्न व्हायच्या, अशा उलट्या असायच्या रोज रात्री, रोज रात्री.
हां.
कधी कोणी एवढं ऑब्झर्व नाही केलं, पण त्या रोज रात्री सकाळी जेव्हा पुसायला बिसायला अशा आडव्या असायच्या.
हं.
तर मी हा जेव्हा एक्सपिरियन्स सांगितला त्यावेळेस माझ्या घरच्यांना नाही हे काहीतरी काही सांगताय असं. पण माझ्या बहिणी आल्या सुट्ट्यांना आल्या, महिन्या वर्षातून त्या एकदा जातात उन्हाळ्याच्या सुट्ट्यांना. उन्हाळ्याच्या सुट्ट्याला आल्या तर माझ्या भावाची बेडरूम मध्ये ती झोपली होती आणि ते दार उघड होतं आणि दाराचं थोडंसं पुढे गेलं की वॉशरूम आहे आमचं.
हं.
तर वॉशरूमची अशी भिंत आहे आणि इथून एंट्री करतो आम्ही इकडं वॉशरूमचं असं.
हां.
तर रात्रीची वेळ होती, ती झोपली होती आणि तिने म्हणजे झोपली अशी रील वगैरे बघत बसली होती आणि तिने सहज असं टर्न केलं, तिला माझा चुलता असं वॉकिंग करताना दिसलं, तिच्याकडे लिटरली बघून तो हसला. त्या दिवसाची ती गोष्ट बरं का.
हं.
त्यामुळे मला ते असं धोसरणं विसरणं हे सगळ्या गोष्टी माहिती होत्या की नाही का.
माहिती आहे.
तर जेव्हा मी त्या हॉटेलमध्ये थांबलो त्यांना तसंच व्हायचं.
हं.
मग मला असं वाटायचं की बावचळणं पण म्हणतात नाही का, स्वप्नात बावचळतं बिवचळतं असं माणूस, मला असं वाटलं की हे रोज रात्री असं काहीतरी करतात, ते बावचळतात, एजड जरा झालेले आहेत त्यामुळे असं होऊ शकतं. तर मग दिवस गेले ना, आमचं ट्रेनिंगच्या I think last काही दिवस राहिले होते, अमावस्या पौर्णिमा काय असेल वगैरे. त्या रात्री त्यांना भयंकर त्रास झाला, बेकार त्रास झाला.
हं.
म्हणजे आम्ही आमचं बेड होतं सेपरेट, एक सिंगल कॉट असते ना, तर सिंगल कॉटवर ते तिकडे झोपले, ते मी इकडे झोपले होते.
हं.
लिटरली सांगतो, जसं पिक्चरचं सीन असून तसंच सीन झाला.
हां.
ते उठले, मध्यरात्र होतं असं काहीतरी होतं, आणि ठाण ठाण डोकं आपटतात ते भिंतीला डोकं आपटतात.
भिंतीला? आई शप्पथ!
मला असं वाटलं की झोपेत माणूस चालतो, ह्याला रोज रात्री हा प्रॉब्लेम होतोय. आणि तो जो मारायचा जो ज्यांचे ते हे होते ना पावर, असं नाही का की आता याचं डोकं फुटलंच पाहिजे, आणि ते लिटरली फुटलं होतं, रक्त वाहत होतं.
कुठलं ते?
तर मी बेडवर तसंच बसलो होतो, माझी हिंमत पण होत नव्हती की मी तिथं जाऊन की त्यांना थांबवावं.
हा. कोणीतरी आपटत होता असं भास व्हायचा.
तो स्वतःलाच म्हणजे असं असं कोणतरी धरलंय आणि ठाण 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 त्याला आपटतोय. तर हे रोज असं त्या दिवशी त्याचं एवढा सीन झाला की त्याच्या इथलं अशी कोजवीच पडली होती. आणि त्याने माझ्याकडे एका मोमेंटला म्हणलं मला वाचव रे, असं तो मला बोलला.
हा. हा.
आणि परत डोकं आपटायला लागला. डोकं आणि अशी एक ना असं असं उलटा चालायचा तो,
रिव्हर्स.
रिव्हर्स मध्ये चालायचा रोज रात्री, रोज रात्री. आणि मी रोज बघायचो, मला असं वाटायचं की काहीतरी नाही नाही मेडिकल, आणि त्यांचे ऑलरेडी मेडिकल ट्रीटमेंट चालू होते ह्या गोष्टीवरून, म्हणून मला बिलीव्ह होतं की ह्यांना काहीतरी इंटरनल इश्यू विश्यू असतील त्यावेळेस.
येडा आहे. सायकोलॉजिकल.
हा, त्यामुळे मला कसं काय एवढं वाटत नव्हतं. मी त्यांना विचारलं पण होतं की तुम्ही रोज रात्री असं असं करताय, काही इश्यू आहे का?
हा.
मी नेहमी डायरेक्ट जर कॉन्व्हर्सेशन चालू असेल ना तर मी डायरेक्ट विचारतो त्यांना अशा बाबतीत. तर ते म्हटले की माझी मेडिकल ट्रीटमेंट चालू आहे वगैरे, तुला तुला त्रास होतोय का त्या गोष्टींचा, तू नाहीतर नाही का तू सोडून म्हणजे दुसरी रूम घेऊ शकतो जर तुला त्या गोष्टींचा त्रास. म्हटलं नाही, असं बरोबर नाही वाटत ना. तर त्या ज्या दिवशी होते त्याचं रक्त डोकं अख्खं भंबाळलेलं होतं. तो मला जेव्हा बोलला ना मला वाचव रे, मग त्यावेळेस म्हटलं की भाई कुछ तो गडबड आहे,
हा. बॅक टू.
कुछ तो गडबड आहे. मला असं वाटलं की आता खूपच थारापर्यंत गेलं, कारण का ऑलरेडी त्यांची 5-6 वर्ष झालं ट्रीटमेंट चालू होती, 5-6 वर्ष तरी तो माणूस येत नव्हता.
हा ते.
मी जसं सांगितलं माझा एक मित्र आहे त्याला, मग मी त्याला कॉल केला, म्हटलं की तू पुण्यात आल्यानंतर मला भेट, त्या माणसांना घेऊन ये. तर आमची ट्रेनिंग संपली, मी त्यांना असं असं सांगितलं, त्यांचा ट्रस्ट नव्हता. लिटरली सांगतो, एज्युकेट माणसांचा ह्या गोष्टींवर ट्रस्ट बसणं थोडासा मुश्किल आहे. पण जर तुम्ही ऑफिसर वगैरे असाल तर त्या गोष्टींना एक तर तुम्हाला टाइम पण भेटत नाही अशा गोष्टींसाठी, कारण का तुमच्या डोक्यावरती काम भरपूर असतात.
काम खूप.
तर मी त्यांना सांगितलं, मी त्यांच्या वाईफलाही सांगितलं की अशा अशा गोष्टी आहे. एक तर बायकांचं थोडंसं या गोष्टींबाबतीचं कन्सर्न लवकर पोचतो, कारण ऑलरेडी त्यांना त्या गोष्टी बघत होते, त्या पण रोज रात्री बघत होत्या.
हो.
मी त्यांच्या बायकोला सांगितलं, त्यांच्या बायकोनी कन्व्हिन्स केलं की एकदा चान्स गेला, आपण एवढे वर्ष ट्रीटमेंट घेतोय, या सगळ्या गोष्टी साहजिक 5-6 वर्ष ट्रीटमेंट घेतोय, मग एक करायला काय हरकत आहे.
6 वर्षापासून
म्हटलं बघा तुमचा विश्वास असेल तर करूया आपण, नाही केलं तर नाही चालेल, मला काय प्रॉब्लेम नाही. त्याची बायको आम्ही गेलो माझ्या मित्राकडे. तो दारात उभा राहता क्षणी म्हणला की भाई ह्याच्यावर करणी केलेली.
शपथ.
आणि करणी अशी, कारण का त्यांनी एवढं उदाहरण सगळं सांगितलं की तुझ्या घरातली अशी अशी बाई आहे, असे असे लोक आहे जे की तुझ्या जेवणाद्वारे तुला ते प्रोव्हाइड केलेले. हे मला पण म्हणजे अनपेक्षित होतं की असं काहीतरी कोण करू शकतं.
हम्म.
म्हणजे बाहेरच्यांवर मी ट्रस्ट ठेवू शकतो की बाबा ह्यांनी याचं वाटोळं केलं, पण घरातलीच लोक जेव्हा असं हे करताना तो पण जरा सांगताना ना हे करतो की घरातल्या लोकांबाबतीच सांगू का नको,
हम्म. रिलेशन खराब होतील.
रिलेशन खराब होतं. पण नंतर मग तो विचार करतो की रिलेशन जर टिकवायचं असेल तर इथपर्यंत हे लोक करतात का, लोकांचा जीव जास्त वर.
बरोबर.
मग ह्या गोष्टी अशा अशा घडत होत्या. आणि त्याच्या बायकोला त्याने त्या बाईचं हुबेहूब उदाहरण दिलं की ते लोक असे असे नटतात, तिने असं असं केलं होतं. त्या बाईचं नाव सुद्धा त्याच्या बायकोच्या कानात तिला सांगितलं. तो म्हटला होता की तुम्ही त्या त्या दिवशी जेवायला गेला होता, तुमचं असं असं झालं होतं, तुम्ही हे हे खाल्लं होतं, काय काय पदार्थ खाल्ले होते ते सुद्धा सांगितलं त्याने.
हा.
आणि त्या पदार्थाद्वारा त्याला दिलं होतं ती गोष्ट. त्या बाईनी, त्या ऑफिसरच्या बायकोनी सगळं, ती म्हणली ह्या माणसाने जे जे एक एक गोष्ट सांगितली ती खरी आहे. आणि त्या करणी करायचं कारण तरी काय होतं माहितीये का, की यांचं सक्सेस होत आहे, हा ऑफिसर आहे, सगळं घरात वेल सेटल आहे, सगळ्या गोष्टी असं असं चांगलं चाललेलं आहे. आणि आपल्या घरात चांगलं चाललं नाही, नात्यात आपलं चांगलं चाललं नाही, किंवा आपल्या गोष्टी वेल सेटल नाही, मग यांचं का चांगलं होऊ द्यायचं.
हम्म.
आणि ती पण बाई काय अशी हे नव्हती की कुठल्या तरी अध्यात्मातले वगैरे वगैरे अशा गोष्टी, असं काही नव्हतं. चांगली शिकलेली बाई होती, पण तिला यांचं वाटोळ करायचंच होतं, पण कुठल्या वेणी करायचं, तर मग तिने हा वे पकडला.
हम्म.
त्याच्या खाण्याद्वारा ती म्हणजे अशा पुण्यात आपलं असं एक दुकान आहे, तिथं त्या अध्यात्मातल्या गोष्टी, आणि ते दुकान असं आहे की वाटणार नाही, तू जर गेला ना वाटणार नाही की तुला हे दुकान आहे असं अशा तंत्रमंत्राच्या साधना विकत असतील,
हा. हो.
वाटणार नाही. आणि ते देत पण नाही, देत पण नाही.
हा.
तू जर नॉर्मली गेला ना, आहे असलं काय नाही, निघ इथून, हाकलून देतात, हाकलून, कारण का ते लिगलीच बॅन आहे.
निघालं. हा. हा.
पर कर्नाटकवरून ते सामग्री मागवली जाते आणि काहीतरी मिलीग्रॅमची रेटच काहीतरी असं अर्धा ग्राम किंवा 1 ग्रामची रेटच तुझे 10 का 20 हजार रुपये ती पावडर सोन्यासारखं आहे ते.
हा. सोन्यासारखं येतं त्यात.
कारण त्याचं एक्सपोर्ट इम्पोर्टच करायला एवढा खर्च, आणि त्या रेअरली त्या विद्याच्या सामग्री ना त्या वेळ म्हणजे पुण्यात एकच दुकान, मला माझ्या माहितीनुसार एकच दुकान आहे जे की असं पडकं धडकं आहे, बघून वाटणार नाही, तू म्हणशील की अरे हे काही फेकतंय विकतंय नाही का, पण तिथं त्या साधना तो ओळखीतलाच माणूस ओळखीच्याच लोकांना देतो, नाही तर नाही.
हम्म. हा. हम्म.
म्हणजे त्याच्या इथं रेड पण पडलेली त्या माणसाच्या इथं, अशा गोष्टी विकतात विकतात, पण नाही ते कुणाला देऊन पण देत नाही.
हा. हम्म.
तर त्या गोष्टी ह्या बाईंनी कुणाच्या तरी साह्याने, कारण ते ओळखीचे असतील वगैरे वगैरे, आणि लोक करतात, लिटरली सांगतो तुला, करतात लोक की.
हम्म.
आणि ना ह्यांची म्हणजे ह्यांचं मरणं पण तितक्याच घाणरीते होतं.
घाणेरडं.
कारण का तुम्ही निसर्गाचं आपण म्हणतो ना, जन्माला आल्यानंतर सटवाई टाकते, ह्याचं जीवन म्हणजे जन्माला आल्यापासून ते मृत्यूपर्यंत सगळं लिहिलेलंच असतं ना.
हम्म.
उद्या तू माझ्यावर करणी करतोय म्हणजे माझं जर परवा मरण असेल तर तू आज मला मरण देतोय.
बरोबर.
हे निसर्गाच्या नेचरचं सगळं म्हणजे अपोजिट आहे ना.
अपोजिट आहे.
तू कोण आहे म्हणजे असं हे करणार की ह्याचं मरण ठरवणार?
हम्म.
ह्या लिहिलेल्या गोष्टी तुम्ही हस्तक्षेप करू शकत नाही. मग आणि त्याचं असे होते की ह्याचं भरभराटी नकोच होते, आणि ह्याच्या माग त्या साधनेद्वारा त्या पावडरद्वारा पिशाच मागं लावला होता, जो की तुला त्रास देऊन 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 मेंटली हॅरेस्ट करून तो तुला संपवणार, अशा पद्धतीची करणी.
वेळ करून टाकली.
आम्ही पोहोचलो, त्यांनी सगळ्या हुबेहूब त्याच्या बायकोला उदाहरण दिलं, कारण का मग तो ऑफिसर ट्रस्टच ठेवत नव्हता.
हम्म.
तो म्हणला की ह्या साधनामध्ये एकतर जे केलंय ते रिटर्न पण पाठवू शकतो किंवा हे संपवू पण शकतो.
हम्म.
ती म्हणली मला काही कुणाला त्रास द्यायची हे नाही, माझा नवरा फक्त मला बरा होऊन दे.
हम्म.
तर मग आम्ही एक दिवस ठरवला, त्या दिवसाला त्याच्या घरी पोचलो वगैरे, पूजा अर्चा सुरू झाल्या.
हम्म.
पूजा अर्चा सुरू झाला, तो माणूस जो पिशाच त्यांना मागं ठेवला ना, तो पिशाचा सारखा रिव्हर्स मध्ये दिवसा मागं चालला लागला. आणि त्याला कळते की आपल्याला ओढतंय कोणतरी, ओढतंय कोणतरी, आणि आपण आपोआप मागं चाललोय, तसा तो चालला.
हा.
म्हणजे त्याची बायको मला असं एवढं, कारण का मी बघितलं त्यावेळी मला असं एवढं काय नव्हतं वाटत, पण त्याची बायको लिटरली घाबरली, कारण का जो रात्रीचा घडायचा सीन तो आता दिवसा ढवळ्या घडतोय, आणि तो एका वेगळ्या आवाजात बोलायला लागला, उर्दू आवाजात,
करतो. हो. हम्म.
म्हणजे त्याची भाषाच उर्दू व्हायला लागली.
हम्म.
मग त्यामुळे असं ते खर्जातला तो जो आवाज चालू असतो ना, त्याचा तो आवाज सुरू झाला.
हा. हा.
त्याची पूजा अर्चा करून करून एवढा, म्हणजे मला I think आम्ही त्याच्या घरी 7 वेळा पूजा केली असेल.
अच्छा.
7 वेळा पूजा केल्यानंतर तो आत्ता कुठंतरी, आत्ता म्हणजे I think वर्ष झालं असेल त्या वर्षामध्ये, आणि त्याला रोज अजून पण माझ्या मित्रांनी सांगितलंय हा अंगारा लावल्याशिवाय अजून पण बाहेर पडू नको, कारण का काय काय अशा गोष्टी की त्यांना आपण संपूच शकत नाही.
हम्म. हो.
त्या साधना केला तो तुझ्यातून बाहेर आपण ते मिटवू शकलो करणे, पण त्याला समाप्त करू शकलो नाही म्हटला.
हम्म.
अशा त्यांच्यामध्ये पण ते काहीतरी जादू बिदू असं असतात की त्यांनी पण त्या लेवल पर्यंत पोहोचलेले असतात, ते शैतान बेतान त्या लेवलच्या पोहोचलेले असतात की त्यांना आपण कदाचित संपू शकत नाही.
बरोबर.
तर म्हटलं की याला मी संपवू शकत नाही, पण मी याला तुझ्यापासून लांब करू शकतो, त्या करणीपासून तुला लांब करू शकतो. अजून पण तो रोज ऑफिसर म्हणजे वर्षभरात तो कधी भेटला आम्हाला आता असा, तो त्याचा गंध असतो, त्याला तो तो गंध लावून दिला.
हा, बरोबर.
एवढा घाणेरडा म्हणजे त्याच्या म्हणजे त्या फॅमिलीमधून आता त्याची फॅमिली वेल सेटल आहे, चांगली आहे एकदम, कारण का त्या करणीपासून त्याला लांब केलं होतं त्याने.
हा, बरोबर.
आणि लोक करणी करतात, करतात म्हणजे करतात.
हा.
तुझं लग्न ठरू दे किंवा तुझ्या काही गोष्टी असू दे, तुझं चांगलं होऊ नये ह्या गोष्टींसाठी, किंवा तू सक्सेसफुल होतोय, तू हे गोष्टी होतोय, लोकांना खप म्हणजे नाही इन्व्हॉल्व जास्त असतात घरातलीच लोक, कारण का तुझं चांगलं होतंय माझं का नाही होतंय, अशा गोष्टी म्हणजे डेंजरस आहे.
पावला जात नाही आणि त्यात नातेवाईक जास्त इन्व्हॉल्व असतात बरं का, जवळचे लोक. हो, खरं आहे, खरं आहे. हम्म, खरं आहे, खरं आहे. आणि त्यांना शिक्षाही मिळते बऱ्यापैकी.
शिक्षा म्हणजे त्यांचं मरण असं असतं की म्हणजे मी जर एका माणसाचं बघितलेलं आहे की त्यांनी त्याच्या घरात एवढा विद्या केलेल्या आहे, लोकांचं वाटोळ एवढं केलेलं आहे की तू माझं वाटोळ करायला आलाय, तुझं काम मी केलेलंच आहे, मी तुझ्याकडून पैसे तर घेतलेच, मी एवढ्या लोकांना ते माझ्या साधनेद्वारे एवढ्या लोकांना मारलेलं आहे किंवा एवढ्या लोकांना त्रास दिलेला आहे.
जसं आता ते गुरुजी हा,
मी अक्षरशः अशा लोकांना बघितलं की त्यांच्या पायांना किडे पडलेत, किडे पडले ते अक्षरशः. मेडिकल ट्रीटमेंट चालू आहे पण ते बरे होत नाही.
ते म्हणतात ना, खेडे पडून पडून मरशील, तशी गोष्ट आहे ती, खरं आहे.
तशी गोष्ट आहे बापरे.
आणि जसं गुरुजी म्हटले ना की तुम्हाला ते मिटवायचे का परत पाठवायचंय, तर ते तिकडे गेलं असतं त्या बाईकडे जिने ते केलं.
हा,
कारण कसे चांगले लोक असतात, ते म्हणतात की नको बाबा, आपल्याला काही पडायचं नाही, फक्त माझं नीट होऊ दे, तरी लोक करतात राव.
साहजिक आहे.
म्हणजे लोकांनी दुकानं टाकून ठेवली.
करतात. म्हणजे त्यांनी मला एक गोष्ट सांगितली होती, तो म्हणला ह्याची चुलती होती.
ती
हा, चुलती याची, कारण आम्ही एजंट झालेली पाहिजे आता, कारण का तोच I think 36-35 years old असेल.
हा, yes,
म्हणला ह्यांना तिला लहानपणापासूनच यांच्या घराबद्दल ऑपोज होतं की असं असं काय गोष्टी घडतात, यांचं चांगलं आहे, याचे वडील चांगले, पोरग एवढं वेल एज्युकेटेड आहे, ऑफिसर झाले आता, माझं पोरग वेल तेवढं काय सेटल नाही, त्या गोष्टी एवढं हे नाही.
ईर्ष्या.
ईर्ष्या.
लोक म्हणजे कोणावर सुद्धा आपण ट्रस्ट करू शकत नाही 100%, की लोक कोणाची नीती कधी खराब होईल आणि कोण कोणत्या 6 वर्ष वाया गेली त्या माणसाची ऑलमोस्ट.
खरंच आहे. 6 वर्ष
आणि जीव जाऊ शकला असता कधीतरी, काही लागलं असतं, कमी असं लागलं असतं डोक्याला तर ऑलमोस्ट जीव गेला असता. खरंच भयानक अनुभव तू सांगितला आणि असं कोणी करू नये.
खरंच करून.
आणि मित्रांनो, तुम्हाला हा एपिसोड, हा अभयने सांगितलेला अनुभव कसा वाटला ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. असेच काही अनुभव आपण पुढच्या भागात बघणार आहोत, पण त्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा.